शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या पिकामध्ये ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्याचबरोबर वेगवेगळ्या अळ्या आहेत, ज्यामध्ये बोंडाळी असेल, फ्रूट बोरर असेल, त्याचबरोबर शूट बोरर असेल, त्याचबरोबर तंबाखू अळी असेल, उंटाळी असेल, अशा वेगवेगळ्या ज्या अळ्या आहेत त्या रस शोषण करणाऱ्या किडी, यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक वापरत असतो. रस शोषण करणाऱ्या किडींसाठी सेपरेट असेल किंवा अळ्यांसाठी सेपरेट असेल, असे वेगवेगळे जे कीटकनाशक आहेत ते आपण वापर करत असतो किंवा ते दोन्ही मिळून कॉम्बिनेशन करून आपण स्प्रे करत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, काय काय वेळेस आपल्याला स्प्रे केल्यानंतर रिझल्ट मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, त्यासाठीच बघा dhanuka कंपनीने नवीन मार्केटमध्ये लॉन्च केलेले lanevo या कीटकनाशकाविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, dhanuka कंपनीने lanevo या कीटकनाशकाचं लॉन्च केलेलं आहे. ते रस शोषण करणाऱ्या किडे असेल, त्याचबरोबर आळ्या असेल, यावरती कशा प्रकारे आपल्याला उपयोगात येते ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लानेवोविषयी माहिती घेताच त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, कोणकोणते कीड नियंत्रण करताना आपल्याला दिसून येतं, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो हे कोणकोणते कोणते स्टेजला वापरलं पाहिजे, कोणकोणते कॉम्बिनेशन यामध्ये घेतले पाहिजे, प्रमाण असेल, रेन फास्टनेस असेल, काल असं संपूर्णपणे डिटेलपणे माहिती घेण्याचा थोडक्यात आज आपण प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता lanevo या कीटकनाशकामध्ये घटक बघितलं तर दोन घटक, एक बायफेन्थ्रिऑन जे की पाच पॉईंट एक्क्याऐंशी टक्के आपल्याला पाहायला मिळतात, त्याचबरोबर दुसरा घटक बघितलं तर फ्लिक्झा मेटाफाईड जे की पाच पॉईंट एक्क्याऐंशी टक्के यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला, दोन घटक असल्यामुळे दोन मोड ऑफ ॲक्शन. प्रथम बघूया बायफेन्थ्रिऑन. शेतकरी मित्रांनो, हे एक नर्वस ॲक्शन आपल्याला पाहायला मिळते, म्हणजेच काय तर हे नर्वस सिस्टीमवरती अटॅक करतं. नर्वस सिस्टीमचे सोडियम चॅनल जे आहे त्याच्यावरती हे काम करताना दिसून, म्हणजेच काय जी किडींना ऊर्जा निर्माण करण्याची जी मज्जासंस्था आहे त्यावरतीच हे अटॅक करतं. त्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी ते अटॅक झाल्यानंतर ते पॅरलाइज होऊन त्या ठिकाणी किडी मेल्या जातात. त्यास चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येतो. त्याचबरोबर यामध्ये कॉन्टॅक्ट प्लस स्टमक ॲक्शन पाहावयास मिळते. कॉन्टॅक्ट म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर लगेच हे किडींना मारण्याचं काम करतं. स्टमक म्हणजेच काय तर नाकावाटे किंवा तोंडावाटे हे आत आपणाला गेलेलं दिसून येतं, त्यामुळे त्या ठिकाणी पॅरलाइज होऊन ते मेले जातात शेतकरी मित्रांनो किडी. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये दुसरा घटक बघितला तर फ्लुक्झा मेटामाइट. शेतकरी मित्रांनो, हेही नर्वस सिस्टीमवरती अटॅक करतं. नर्वस सिस्टीम म्हणजे क्लोराईडची चॅनल आहे, म्हणजेच काय तर शेतकरी मज्जासंस्थातून पेशीमधून जे ऊर्जा मिळते त्या पेशींवरती अटॅक करण्याचं काम हे फ्लुक्झा मेटामाइट करताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे त्या ठिकाणी नर्वस सिस्टीमवरती अटॅक झाल्यानंतर ते पॅरलाइज होऊन मेल्या जातात. त्याचबरोबर यामध्ये contact plus systemic plus transluminal ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय, स्प्रे केल्यानंतर किडींच्या कॉन्टॅक्टमध्ये कीड मिळेल. सिस्टीम सिस्टमिक म्हणजेच काय, आपण स्प्रे केल्यानंतर पिकामध्ये आतमध्ये जाऊन येणाऱ्या किडींवरती चांगल्या प्रकारे काम करताना दिसत. ट्रान्सलमिनर ॲक्शन म्हणजेच काय, आपण स्प्रे केल्यानंतर ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत ते पानाच्या पाठीमागे आपल्याला पाहावयास मिळतात, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे अटॅक आपल्याला पाहावयास मिळतो शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर फ्लुक्झामेटामाइडला थ्रिपिसाईडसुद्धा म्हटलं जातं, म्हणजे थ्रिप्सवरती चांगल्या प्रकारे हे काम करताना दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, dhanuka कंपनीच्या lanevo या कीटकनाशकाचा सारासार विचार केला तर हे कॉन्टॅक्ट सिस्टमिक स्टमक असेल, ट्रान्सलमिनर ॲक्शन ॲक्शन असेल, नर्वस ॲक्शन असेल, असे संपूर्णपणे किडींना चहूबाजूने मारण्याचं काम चांगल्या प्रकारे करताना दिसून येतं. त्यांना खाण्या वाचून ते पॅरलाइज होऊन त्या ठिकाणी ते मेले जातात. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर सर्वच पिकामध्ये आपण वापर, सोयाबीन असेल, कापूस असेल, दोडका असेल, कारली असेल, ककडी असेल, त्याचबरोबर लंबू लिंबूवर्गीय पिके असतील, फळवर्गीय पिके असतील, पालेभाज्यावर्गीय पिके, सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, किडींचा जर विचार केला, प्रथम बघितलं तर आपण रसशोषण करणाऱ्या ज्या किडे आहेत त्यामध्ये बघा thrips आहे. बघा थ्रिपिसाईड फ्लुक्झामेटामाइड हे थ्रिपिसाईड असल्यामुळे थ्रिप्सवरती चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की वापर करा. त्याचबरोबर पांढरी माशी असेल, बघा व्हायरसमुळे आपल्या पिकाचे नुकसान होते, त्यामुळे पांढऱ्या माशीवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर तुडतुडे असतील शेतकरी मित्रांनो, तुडतुड्यांमुळे सुद्धा नुकसान होते. त्याचबरोबर फुलकिडे असतील, त्याचबरोबर मावा असेल, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. एकंदरीत ज्या रस शोषण करणाऱ्या किडे आहेत त्यावरती चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शूट बोरर असतात बघा, वांगी या पिकामध्ये आपल्याला याचा दुष्परिणाम झालेला दिसून येतो, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. टोमॅटो असेल, त्याचबरोबर इतर जी फळं आहेत ते फ्रूट बोरर, फळांवरती जे येतं फ्रूट बोरर, फळ पोखरणारी अळी आपण म्हणतो, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. नक्की तुम्ही याचा वापर करा, तुम्हाला रिझल्ट पाहावयास मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लीप मायनर आहे, म्हणजेच आपण त्याला नागाळी म्हणतो, त्या नागाळीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून जातोय शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की याचा वापर करा, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर तंबाखू असेल, उंटाळी असेल, बोंडाळी असेल, अशा सर्व अळ्यांवरती चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत जर lanevoचा विचार केला तर रस शोषण करणाऱ्या किडी आणि आळ्या यावरती दोन्ही कॉम्बिनेशन एक चांगल्या प्रकारचं युनिक कॉम्बिनेशन आपल्याला पाहावयास मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर बघा यामध्ये दोन घटक आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही रस शोषण करणाऱ्या कीड आणि आळ्यांवरती जर कंट्रोल मिळवायचं तुम्ही प्लेन वापरा, नक्की त्या ठिकाणी तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. कॉम्बिनेशन इतर फंगीसाईड असतील, त्याचबरोबर इतर कीटकनाशक असेल त्यांचा वापर करा, नक्की तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. आलेल्या लेबल क्लेमनुसार तुम्ही याचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, आता ह्या जर स्टेजचा जर विचार केला तर तुम्ही कोणत्याही स्टेजला याचा वापर करा, नक्की त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर बघा याचे प्रमाण आपल्याला एकरी कंपनीनं रिकमेंड केलेलं आहे अडीचशे एम एल पर एकर. दोनशे लिटरचा बॅलर असेल तर अडीचशे एम एल घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता, नक्की त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. वीस लिटरचा जर पंप असेल तर तुम्ही पंचे पंचवीस एम एल घ्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, आता याच्या किमतीचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, याच्या किमती जरा इतर कीटकनाशकापेक्षा जरा जास्त असलेले दिसून येतात. बघा, आपापल्या मार्केटनुसार तुम्ही कमी जास्त किमती होऊ शकतात. बघा, ल लानेवाची पन्नास एम एलची बॉटल गेलात गेलात तर तुम्हाला ते साडेचारशे ते पाचशे रुपयाच्या दरम्यान मिळते. अडीचशे एम एलची जर घ्यायला गेला तर मार्केटमध्ये एकवीसशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला ते मिळून जाते. तुम्ही आलेल्या लेबलच्यानुसार आपापल्या मार्केटनुसार ते खरेदी करा. किमती कमी जास्त होऊ शकतात शेतकरी मित्रांनो. ऑनलाईनच्या किमती असेल किंवा मार्केटच्या किमती त्या कमी जास्त होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, बघा, dhanuka कंपनीचे जे lanevo कीटकनाशक आहे ते ब्रॉड स्पेक्ट्रम insecticide म्हणजेच एका नसून अनेक किडींवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळवून देते. आणि यामध्ये शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं बघितलं तर जी रेझिस्टंट पॉवर आहे ज्या किडींमध्ये असते, मग आपण एखादं कीटकनाशक सारखं सारखं स्प्रे केल्यानंतर काय होतं, त्याच्यामध्ये जी रेझिस्टंट पॉवर आहे ती निर्माण होते किडींमध्ये. म्हणजेच जर तुम्ही तेच कीटकनाशक वापरलं तर किडी त्याला जुमानत नाहीत आणि त्यावरती प्रादुर्भाव आपल्याला जास्त झालेला दिसतो. परंतु या कीटकनाशकामध्ये जी रेझिस्टंट पॉवर आहे किडींमध्ये उपलब्ध होणारी ती होत नाही, त्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट या लानोवाचा मिळून जातोय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस आपल्याला दोन तास पाहावयास मिळते. कालावधीचा जर विचार केला तर दहा ते बारा दिवस आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण dhanuka कंपनीच्या lanevo या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.